खरगे यांची तब्येत बरी नसतानाही त्यांना प्रचारासाठी फिरवलं जात असल्याचं समोर आलंय. जसरोटा येथे एका सभेमध्ये खरगे भाषण करताना बेशुद्ध होता होता बचावले. त्यांना स्थानिक नेत्यांनी आधार दिला. त्यानंतर खरगे जे बोलले ते मात्र चमत्कारिक होतं. खरगे म्हणाले, काँग्रेस सत्तेत आल्यास दहशतवाद अधिक फोफावेल. अचलपूर इथे भाजपा आमदार नितेश राणे यांच्या बाईक रॅली दरम्यान त्यांच्या फेसबुकवर आक्षेपार्ह कमेंट करण्यात आलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी ही माहिती दिली आहे. अचलपूर परतवाडामध्ये काल नितेश राणे यांचा कार्यक्रम पार पडला. नितेश राणे यांच्या स्वतःच्या फेसबुक अकाउंटवर कार्यक्रम लाईव्ह असताना काहींनी आक्षेपार्ह आणि वादग्रस्त कमेंट केल्या. वादग्रस्त आणि आक्षेपार्ह कमेंट करणारे पोलिसांच्या रडारवर आलेत. अजित पवारांचा आमदार शरद पवारांच्या भेटीला गेला. माढ्याचे आमदार बबन शिंदे पुण्यामध्ये शरद पवारांच्या भेटीसाठी गेले होते. माढा विधानसभेचे आमदार शरद पवारांच्या भेटीला गेले, त्यामुळे अजित पवारांना धक्का बसणार का हा सवाल उपस्थित होतोय. मोदी बागेमध्ये भेट घेण्यासाठी ते गेले होते. शरद पवारांची भेट घेण्यासाठी आलोय अशी त्यांनी भेटीनंतर प्रतिक्रिया दिली. शरद पवार यांनी महाविकास आघाडी 180 जागा जिंकेल असं वक्तव्य केलं. यावर बोलताना भाजप नेते रावसाहेब दानवे म्हणाले की हा त्यांचा भ्रम आहे, हे त्यांचं स्वप्न आहे. भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष 180च्या जागेच्या कमी जागा जिंकणार नाही असा विश्वास रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केलाय. खासदार सुनेत्रा पवार यांनी बारामतीमध्ये मोठं वक्तव्य केलंय. अजित पवार बारामतीमधूनच लढतील असं सुनेत्रा पवार यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत. तर अजित पवारांच्या पाठीशी उभे राहा असं आवाहन सुनेत्रा पवार यांनी बारामतीकरांना केलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मंगळवारी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनामधून अमित शहा यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातो. 1 ऑक्टोबरला भाजपाचा मुंबईमध्ये मेळावा पार पडतोय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होणार आहे. भाजपाचे प्रमुख नेते, पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. अमित शहा यांची भाजप नेत्यांसोबत बैठक होण्याची शक्यता आहे. अमित शहा दौऱ्यादरम्यान मुंबईतल्या जागांचा आढावा घेतील. नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून कानमंत्र देऊ शकतात.
भाजपाकडून महाराष्ट्र विधानसभा 2024 विजय संकल्प संमेलनाचं आयोजन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. संमेलनामध्ये केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, किरण रिजिजू, राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, व्ही सतीश हे मार्गदर्शन करतील. संमेलनामध्ये प्रदेश मोर्चा पदाधिकारी, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष, 2 महामंत्री, विधानसभा समन्वयक सहभागी होणार आहेत. दादर येथील वसंत स्मृती येथे सकाळी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालंय. राष्ट्रपती अध्यक्ष शरद पवार हे काल अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर असताना जामखेड येथे काही मुस्लिमांनी त्यांचा सत्कार केला. मात्र यावेळी मुस्लिमांनी आम्हाला अहिल्यानगर नको तर अहमदनगरच पाहिजे अशा घोषणाही केल्या. त्यामुळे पुन्हा एकदा नगरच्या नामांतराचा प्रश्न ऐरणीवर आला असून संपूर्ण नगर जिल्ह्यामधील मुस्लिम समाजाने अहिल्यानगर नावाला विरोध केलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. विधानसभेचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नरहरी झिरवाळ हे धरणे आंदोलन करणार आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरती नरहरी झिरवाळ आंदोलन करणार आहेत. आदिवासीमधून धनगर समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू झाल्याने नरहरी झिरवाळ यांच्यासह काही आदिवासी आमदार आक्रमक झालेले आहेत. मंत्रालयासमोर असलेल्या गांधी पुतळ्याजवळ हे धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये नरहरी झिरवाळ यांच्यासोबत आदिवासी आमदार देखील सहभागी झाले आहेत. शिवबाठा महिला आघाडी संवाद अभियान धुळ्यामध्ये आयोजित करण्यात आलं होतं. या अभियानाला शिवसेना उपनेते शीतल देवरुखकर, शुभांगी पाटील यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. तसंच धुळे शहरामधील शेकडो मुस्लिम महिलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. येणाऱ्या विधानसभेमध्ये भगवा फडकवण्याचा निर्धार महिला आघाडीने घेतला. यावेळी मोठ्या संख्येने संवाद अभियानाला महिलांची उपस्थिती होती. राजकारणामध्ये नेहमी हातात माईक घेऊन बोलणाऱ्या राष्ट्रवादी पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या हातात आज चक्क साप दिसून आल्यामुळे त्या चर्चेचा विषय बनला आहे. पावसाळ्यामध्ये अनेक घरामध्ये शेतामध्ये साप दिसून येतात. त्याचबरोबर शेतीमध्ये काम करताना अनेकांना साप चावल्याच्या घटना घडतात. यामध्ये काही जणांचा विषारी साप चावल्याने मृत्यू होतो तर काहींचा केवळ भीतीने मृत्यू होत असल्याचं दिसून येतं. चावणारा प्रत्येक साप हा विषारीच असतो असं नाही. ग्रामीण भागातील महिलांना विषारी आणि बिनविषारी सापाची ओळख व्हावी यासाठी महिला सर्पमित्रांनी एका कार्यक्रमाचं आयोजन मुक्ताईनगर शहरामध्ये केलं होतं. या कार्यक्रमामध्ये रोहिणी खडसे या देखील सहभागी झाल्या होत्या. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा काल तुमसर इथे आयोजित करण्यात आली होती. तर या सभेमध्ये नगर परिषदेच्या वतीने योग्य नियोजन करण्यात आलं नसल्याचा आरोप करत आमदार राजू कारमोरे यांनी मुख्याधिकारी करिश्मा वैद्य यांना फोन करून धमकी दिली. आपण तुम्हाला निपटवून घेणार अशा शब्दामध्ये आमदार महोदय यांनी फोनवर धमकी दिली. आता ही ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होते. जिल्ह्यामध्ये याची चर्चा आहे.